नमस्ते, आपण पाहत आहात Maharashtrachi Bhumi. तर आज आपण आलो आहोत पुणे सोलापूर हायवे येथील चौफुला लगत महिंद्रा ट्रॅक्टर्सला भेट द्यायला. कोणताही व्यवसाय छोटा नसतो हे दाखवून दिलं आहे महिंद्रा ट्रॅक्टर्सने. तर आपण चला त्यांची भेट घेऊया, त्यांच्याशी थोडासा संवाद साधूया. अ, सर, आपलं नाव?
अभिजित खताळ.
सर, आपल्याला महिंद्रा ट्रॅक्टरविषयी थोडीशी माहिती देता का?
हो, क- कुठल्या मॉडेलची पाहिजे? आत्ता महिंद्रा ट्रॅक्टरचा जो आम्ही सेल करतो आहे इथे, तर महिंद्रा ट्रॅक्टर सध्या भारतामध्ये नंबर वन सेलला आहे आणि त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये ट्रॅक्टरला मेंटेनन्स खूप कमी आहे. डिझेल ॲव्हरेज हे पण त्या ट्रॅक्टरचं खूप चांगलं आहे. बाकीच्या कंपॅरिझन ट्रॅक्टरपेक्षा त्या ट्रॅक्टरमध्ये ॲव्हरेज म्हणजे मायलेज डिझेल कमी लागतं, मेंटेनन्स कमी येतो आणि त्या ट्रॅक्टरला वापरताना शेतकऱ्यांना त्रास कमी होतो. त्याच्यामुळं तो आत्ता सध्या नंबर वनवरती आहे.
सर, तुम्ही होम डिलिव्हरी हे करता का, रिपेअरिंग वगैरे?
हो, सर्व्हिसमध्ये आपण आहे ना, सर्व्हिस सर्वात चांगली आहे महिंद्राची, कारण पार्ट सगळे अवेलेबल होतात, पार्टच्या किमती पण कमी आहेत आणि डोर स्टेपच सर्व्हिस राहते. जर मेजर काय काम असेल तरच ट्रॅक्टर इकडे येतो, अन्यथा ट्रॅक्टरचे जे सर्व्हिस होतात त्या डो डोर स्टेपच होतात, घरीच होतात शेतकऱ्यांच्या, जेणेकरून त्यांनाही त्रास होत नाही त्याचा.
नमस्ते सर. सर, तुमचं नाव काय?
आतिश विश्वास ताकवले.
अ, सर, जे तुमचं आता वर्कशॉप आहे याच्यामध्ये काय काय होतं सर्व्हिसिंग?
हां हां. इथे सगळी कामं होतात. सर्व्हिसिंग किंवा मेजर कामं हायड्रोलिकची असतील, गिअरबॉक्सची असतील किंवा हायड्रोलिक ऑइल बदलायचं असेल, इंजिनची कामं होतात. ठीक आहे. जसं इथे काम होतं तशी बाहेरही कामं होतात. म्हणजे आउटडोअर ड्युटी पण केली जाते आमच्या इथे. ठीक आहे. आणि सा सगळे पार्ट्स जे काही जेन्युअन पार्ट्स असतात ते आमच्याकडे अवेलेबल असतात महिंद्राचे.
सर, जर एखादा अदर ट्रॅक्टर जर तुमच्याकडे आला तर त्याचे पार्ट तुमच्याकडे उपलब्ध असतात का?
नाही, दुसऱ्या ब्रँडचे पार्ट आमच्याकडे नाही आहेत.
जर एखाद्या कस्टमरने बाहेरून ट्रॅक्टर पण महिंद्राचा ट्रॅक्टर घेतला असेल तर त्याचे पार्ट उपलब्ध आहेत का?
हां हां. हो हो, सगळे पार्ट्स दोन हजार बारापासून जे मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे ना ते आत्तापर्यंत सगळे पार्ट्स आमच्याकडे अवेलेबल आहेत. ठीक आहे. म्हणजे मेजर कुठलंही काम आलं तरी आम्ही इथे वर्कशॉपमध्ये करून देतो.
किती वर्षापासून काम करता सर तुम्ही?
मला इथे दोन वर्ष झाले. हां, आणि आधी मी चौदा वर्ष झालं ऑटोमोबाईल्समध्येच काम करतो.
नमस्ते सर. सर, तुमचं नाव काय?
महबूब शेख.
अ, सर, तुम्ही कस्टमरला कशी सर्व्हिस देता?
आता ही जशी वॉरंटी तशी सर्व्हिस घरपोच बी देतो, इथं बी देतो. जिथं फील्डवर जिथं ट्रॅक्टर असेल तिथं सर्व्हिस देतो.
अ, सर, तुम्ही किती वर्ष झाले इथे काम करता?
आता ही जवळजवळ मी तीस वर्षापासून काम करतो, पण इथं दहा वर्ष झाल्या काम आहे.
सर, तुमच्या कामाचा अनुभव सांगता का थोडासा?
ट्रॅक्टरमधला करतो मी पूर्ण ट्रॅक्टरची सगळी.
रिपेअरिंग वगैरे सगळं?
सगळं सगळं टोटल सगळं.
नमस्ते सर. सर, तुमचं नाव?
मी नितीन साहेबराव पाटील.
सर, आपलं कशाचं शोरूम आहे?
महिंद्रा ट्रॅक्टरची आपली डीलरशिप आहे दौंड आणि राजगुरुनगर तहसीलसाठी.
जे आत्ता तुमचं हे अ, महिंद्रा शॉप आहे ते कुठं आहे?
केडगाव चौफुला इथे आपलं शोरूम आहे. इथं स्पेअर, सर्व्हिस आणि सेल्स असे तिघं डिपार्टमेंट आपल्याकडे आहेत.
अ, हे शॉप कधी चालू केलं तुम्ही?
आपण गेल्या तेरा वर्षापासून दौंड तालुक्यातील शेतकऱ्यांची से सेवा करीत आहोत. महिंद्रा ट्रॅक्टरची ही जी आमची डीलरशिप आहे, यामध्ये पंधरा एच पीपासून ते पंच्याहत्तर एच पीचे सर्व ट्रॅक्टर्स आम्ही विकतो. आणि महिंद्रा ट्रॅक्टरची खासियत ही आहे की कुठल्याही एच पी श्रेणीमध्ये आपण जर ट्रॅक्टर घ्यायचं ठरवलं तर महिंद्राकडे त्याचं सोल्युशन आहे. आणि गेल्या तेरा वर्षापासून आम्ही नंबर एक इथं आहोत. त्याचं मुख्य कारण आहे की आम्ही सर्वात जास्त चांग फोकस आमचा सर्व्हिसवर असतो आणि आम्ही जास्तीत जास्त लोकांना घरपोच सेवा देतो. ट्रॅक्टर शोरूमला आणायची गरज नाही पडत, आम्ही लोकांच्या घरी जाऊन सर्व्हिसिंग करतो. त्याच्यामुळे आम्हाला जो श तालुक्यातील शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स मिळतो आहे तो अतिशय उत्तम आहे.
सर, एका महिन्याचं टार्गेट किती आहे तुमचं ट्रॅक्टर सेलिंगचं?
साधारण पस्तीस ते चाळीस ट्रॅक्टर आम्ही दरवर दर महिन्याला विकतो. एक Maharashtrachi Bhumi यांच्याकडनं जो आम्हाला पुरस्कार देण्यात येतो आहे आणि आमचा गौरव करण्यात येतो आहे, त्याबद्दल मी खरंच बारवकर साहेब आणि त्यांच्या टीमचं मनापासून आभार मानतो.
कॅमेरामॅन आदित्यसह प्रतिनिधी सोनाली डेंबळकर, Maharashtrachi Bhumi.